हांव आयिल्लो आमचो आमचो पंचायत मेंबर पसून आमचो बाकीचे बाकी तुम्ही बाकी असता सगळ्यात ते हांव पंचायतीक लॅटर करूंक सोदता की हांगा दोन्ही वाटेतल्या रस्ते येतात दिसना सो त्या एक इंस्टॉलेशन ऑफ मिरर लॅटर करतलो सो जाणे करून की ते दोन्ही फटीतल्या गाडी येता ते दिसतले आता पै हा कितके कव रस्ते हा सारखे दोन्ही जर गाडी जर फास्ट कांय कांयच दिसचे ना ते आणि एक्सिडेंट जाऊ शकता दुर्घटना शकता लागून एक एक हा माझ्या स्टाफात घेल्लं इंस्पेक्शन कर खुपशा जाग्यावर एक मिरल घालपाक आसा बाय हायर ऑथॉरिटी बाकीचे ऑथॉरिटी हा सिविक बॉडी हा त्यांना अलर्ट करतो कितें जाता हर खुबश्यो जाणांच्यो कंप्लेनी पंचायती सरपंचाच्या आणि खाली मार्गदर्शनाखाली हांगा मुद्दाम आनी आणि पी आय कवळेकर साहेब आले की मेन इशू कितें जाता जातस एक टर्न असा आणि इतके डेंजरस टर्न खुबशे खूप हांगा जाल्ले आसा आणि एक रिक्वेस्ट केल्लो आसा की हे टर्न आसा ते मशी वायडनी करचे आणि जी झाड सायडी हा ती मातशी कट करची जेणेकरून जे ॲक्सिडेंट जाता ते कमी जातले आणि त्यांनी ऑलरेडी आम्ही एक लॅटर करता म्हणून पण आम्ही ओन अंडर हे मॅटर आम्ही घेतले सरपंचा मार्गदर्शना खाली आणि खाली की हे जे इम्पॉर्टंट जे दाखलेले असं की मुखार आणि एक्सिडंट म्हणून आणि हे जे कव अस ते आणि साडी पळला झाड सैसा ती व्हडली इम्पॉर्टंट झाड अशी नडव्हाडनींग जाता आणि आणि जे ॲक्सिडेंट कमी जवळचे हेतू असं आणि जे हे सांगलं जे पी आयन सांगला ते काही इन्स्ट्रक्शन पंचायती आमचे सर सरपंच तसे काही कन्वे करतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम अवश्य आम्ही थोडे दिसा भीत करून घेतात पहिला न्यूली रोड आणि आमदार गणेश असतो की उद्घाटन झाले जे पहिले स्टार्टींग हे चाललं त्यां कौ त्यांना दिश्टी पडणार का किंवा कॉन्ट्रेक्टर किती जाता ते सर्टन प्लॅन मेळटा रस्त्याचा आणि त्या प्लॅनाप्रमाणे करता आणि सजा हजाली खुपशो रस्ते जातगीत मागी लक्षात येतात त्याची पहिली लक्षात येणार त्यो आणि आता ती नजरे आमची त्यांनी हाऊन दिले असा किंवा खुपशे मायनर मेजर एक्सिडेंट जातात आणि त्याच्या नंतर आमची जी एक ड्युटी असा की ती दखल घेऊ आणि ते जे डिफिकल्टी असा लोकांची डिफिकल्टी सॉल्व आमचे अत्यंत इम्पॉर्टंट असा आणि जो रस्ता आता तो आम्या उदका वयता काले काय आणि डुकरफोंड म्हणतो टर्न स्पॉट हा आणि आमचे लोकल नंदेशे बी हंगा आणि तक खबर असा विषय आणि तेवू हंग रेग्युलर भोवपी सो so, हो जो विषय आता अवश्य सिरियसली घेतले आणि तो क्लियर करतले हा असं दुकरकर्ण या भागात आणि जो तुम्ही रस्त्या पयतात दिग्झॅग रस्ता सारख डेंजरस जाऊन पडलेला त्या खात जे कुडचड्या वेले पी आय आसात ट्राफिक सॅलाचे ते येऊन आय इंस्पेक्शन केले आणि ते इन्स्पेक्शन करून त्यांच्या वांगडा इंस्पेक्शन करण्यापे स्थानिक पंच जे असे संजय नाईक तेही बी असलेले तर पी आयन सांगताना सांगले की व जो दिग्झॅग रस्ता असा तो खरीजरस झाला त्या कारण हा खरी बोर्ड या सांन बोर्ड या मिरर लावची आमची तयारी आता त्या खात्री पळवले इंस्पेक्शन करत गेले तसेच संजय नाईक जे आम्ही ते म्हणलेले असा की हे दोन पंचायती भीत येल्या आणि सांवड्या तर आम्ही जे बाकीचे हाचे आमदार असतात या बाकीचे पंच असतात त्यांचेकडे मेळून हा खरी हे सोल्युशन काढपास प्रयत्न करतो आणि जात तितले बेगीन हा मिरर या किंवा या रस्त्याची जी ती झाडं प्रयत्न करतले